संतोष देशमुख हत्या प्रकरणातील याचिकेबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी औरंगाबाद खंडपीठात दाखल केलेली याचिका प्रलंबित ठेवण्याची न्यायालयाला विनंती केली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात तपासाला दिशा देण्यासाठी धनंजय देशमुखांनी याचिका दाखल केली होती. तपास यंत्रणेला आणखी वेळ द्यावा असे म्हणत पुढील सुनावणी न घेण्याची त्यांनी विनंती केली आहे. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी निघाले आहेत. दरम्यान ते अहिल्यानगर येथे आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. देशमुख कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी सविस्तर चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी जात असल्याचे धनंजय देशमुख यांनी म्हटले आहे. सोबतच या प्रकरणाला राजकीय रंग देऊ नये. संतोष देशमुख यांनी सर्व जाती धर्मीयांना बरोबर घेऊन काम केले आहे. या प्रकरणात कोणालाही सोडणार नाही असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधीच सांगितलेले आहे. मात्र या प्रकरणाला आज 29 दिवस झालेले आहे. मात्र तरीही सर्व आरोपी अटक झालेले नाही असे ते म्हणाले. ज्यांनी या सर्व प्रकरणाला मदत केली, ज्यांनी कट कारस्थान केले, त्यांना भीती राहिली नसल्याची परिस्थिती आहे. त्यामुळे या सर्व गंभीर प्रकरणावर चर्चा करण्यासाठी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी जात असल्याचं देशमुख यांनी सांगितले. दरम्यान ज्यांनी कुणी हा गुन्हा केलाय त्यांना या प्रकरणाचं गांभीर्य नाही. त्यामुळे या प्रकरणी फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे करणार असल्याचे धनंजय देशमुख यांनी सांगितले आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील ज्या लोकांवर अजूनही संशय आहे त्या लोकांवर विविध गुन्हा असूनही पोलीस संरक्षण दिले गेले होते. मात्र आता या प्रकरणाची गृह खात्याने दखल घेण्याची गरज आहे, असंही धनंजय देशमुख यांनी स्पष्ट केलं आहे.